सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्ज पमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। साधु साधु साधु।
बुद्धवंदनेने आपण या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. मुकनायक पत्रकार सोहळा आयोजन समिती अमरावती यांच्यातर्फे आयोजित मुकनायक सन्मान सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विश्वरत्न भारतरत्न प्रखर सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घटनाकार, अर्थशास्त्रज्ञ, लेखक, उत्तम वक्ते यासोबतच थोर पत्रकार होते. मुकनायक, वैश्विक भारत, जनता आणि प्रबुद्ध भारत अशा चार वृत्तपत्रांना त्यांनी जन्म दिला. मुकनायकला आज अर्थातच एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एकशे चार वर्ष पूर्ण होत आहे आणि हेच औचित्य साधून मुकनायक पत्रकार सोहळा आयोजन समितीच्या वतीने पत्रकारिता क्षेत्रात सामाजिक बांधिलकी जपत आपल्या दमदार लेखणीने सर्वसामान्यांना न्याय मिळवून उल्लेखनीय कार्य करणाऱ्या संपादक, पत्रकार यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी आज आयोजित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने आज या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचे, अतिथीगणांचे मी अनिता गवई राऊत शब्दसुमनांनी स्वागत करते. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष पितृतुल्य सन्माननीय ॲडव्होकेट दिलीपजी एडतकर सर, संपादक दैनिक विदर्भ मतदार. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते सन्माननीय राहुलजी गटवानी सर, मुख्य संपादक सकाळ समूह माध्यम. आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी सन्माननीय अनिलजी अग्रवाल सर, मुख्य संपादक दैनिक अमरावती मंडल तथा दैनिक मातृभूमी. आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी सन्माननीय रवींद्रजी लाखोडे सर, सचिव श्रमिक पत्रकार संघ अमरावती तथा आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेल्या आदरणीय कमलताई गवई यांचं मी शब्दसुमनाने स्वागत करते आणि तथा आपल्या अमरावतीमधीलच ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय यशपाल भाऊ वरढे यांना सुद्धा मी विचार मंचावरती त्यांनी स्थानापन्न व्हावे अशी विनंती करते. यशपाल भाऊ वरढे, जिल्हा प्रतिनिधी दूरदर्शन यांना विचार मंचावरती त्यांनी स्थानापन्न व्हावे अशी विनंती करते. आजचा हा जो पत्रकारांचा सन्मान सोहळा आहे तो खरोखरच अमरावतीमध्ये आपण नाविन्यपूर्ण असा बघत आहोत, कारण जे पेपरमध्ये असतं ते आपण सत्य मानतो, कारण पत्रकारांच्या लेखणीनेच आपल्याला समजतं की आपल्या अवतीभोवती काय घडलेलं आहे आणि मग अवतीभोवती जे घडत आहे ते खऱ्या माध्यम जे आहे ते म्हणजे आपले पत्रकार, ते म्हणजे आपले संपादक आणि खऱ्या अर्थाने समाजाला, वंचित घटकाला न्याय मिळवून देणारे जे आपले प्रतिनिधी आहेत त्यांच्या माध्यमातून आपल्याला सत्य काय आहे हे समजत असतं. तर सर्वप्रथम आपण सन्माननीय सर्व सदस्यांचे पुष्पगुच्छाने स्वागत करण्यापूर्वी शब्दसुमनाने आपण स्वागत करूयात आणि याकरता मी कुमारी स्नेहल मोहन हिला आमंत्रित करते.
अक्षय, थोडंसं एक मिनिटासाठी मागं.
स्वागतं शुभ स्वागतं स्वागतं शुभ स्वागतं स्वागत मान्यवरा आसरा स्वागत मान्यवरा. स्वागतं शुभ स्वागतं स्वागतं शुभ स्वागतं स्वागत मान्यवरा आजला स्वागत मान्यवरा. मंगलमय क्षण आज उजळिले, मंगलमय क्षण आज उजळिले. स्वागताचे सूर हे जुळले, स्वागताचे सूर हे जुळले. अतिथींच्या या आगमनाने, अतिथींच्या या आगमनाने दिस असा सजला. स्वागत मान्यवरा आजला, स्वागत मान्यवरा. स्वागतं शुभ स्वागतं, स्वागतं शुभ स्वागतं. स्वागत मान्यवरा आजला, स्वागत मान्यवरा आजला, स्वागत मान्यवरा.